आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
अखेर आठ महिन्यांनी आईला अपहरण केलेला तिचा चिमुकला परत मिळाला आहे.
titwala परिसरातील म्हारळ येथे राहणाऱ्या अंबिका विटकर आपली आत्या हनुमती विटकर हिच्या समवेत रेल्वे स्थानकावर भीक मागून उदरनिर्वाह करते. एकोणतीस जून दोन हजार अठरा रोजी अंबिकाचा दीड वर्षांचा मुलगा चंदर उर्फ यश आजीच्या शेजारी झोपला होता. रात्री बारा वाजण्याच्या सुमारास यश कुशीत नसल्याचे लक्षात येताच त्यांनी शोधाशोध केली. मात्र यश न सापडल्याने अखेर त्यांनी या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी तपास करण्यासाठी titwala पोलिसांनी टीम तयार करून तपास सुरू केला. मात्र तब्बल सहा महिने या प्रकरणी कोणताच सुगावा लागत नव्हता. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार घटना घडल्या त्या दिवशी या परिसरात संशयास्पदरित्या फिरताना पाहिलं होतं.
आमच्या कल्याण तालुका पोलीस स्टेशन अभिलेखावर सहाव्या महिन्यामध्ये एक अंबिका राजू विटकर फिर्यादी आहे, पस्तीस वर्षाची महिला, तिचा लहान मुलगा एक वर्ष दहा महिन्याचं वय, ती संध्याकाळी आपल्या मुलासह आपल्या घरी झोपली असताना तिच्या मुलाचं कोणीतरी आप-
त्यामुळे पोलिसांनी सोमनाथ पवार याच्यावर पाळत ठेवत त्याचे मोबाईल रेकॉर्ड तपासले असता तो त्या परिसरात असल्याचे पुरावे मिळाल्याने पोलिसांनी त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतले.
आमच्या कल्याण तालुका पोलीस स्टेशन अभिलेखावर सहाव्या महिन्यामध्ये एक अंबिका राजू विटकर फिर्यादी आहे, पस्तीस वर्षाची महिला, तिचा लहान मुलगा एक वर्ष दहा महिन्याचं वय, तर ती संध्याकाळी आपल्या मुलासह आपल्या घरी झोपली असताना तिच्या मुलाचं कोणीतरी अपहरण केलं अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून, असा आपल्याकडे तीनशे त्रेसष्ट भादवीनुसार गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा तपास सुरू असताना त्या त्यावेळी तत्कालीन अधिकाऱ्यांनी पण टीम नेमल्या होत्या, तपास सुरू होता. आम्हाला पण त्या गंभीर गुन्ह्याची माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्यासाठी एक नवीन स्वतंत्र पथक स्थापन केलं. त्या पथकामध्ये P S I Munde plus P S आपले तुषार पाटील म्हणून आपले आणि पोलीस कॉन्स्टेबल साळवे आणि वाघेरे असे आम्ही तीन लोकांचं पथक स्थापन केलं होतं. त्या लोकांना गोपनीय बातमी मिळाली की तिथल्याच एक त्याच समाजाचा एक व्यक्ती आहे तिथला, त्याचं नाव आहे सोमनाथ बाबुराव पवार, या व्यक्तीने त्या मुलाचं अपहरण करून विकलेलं आहे. अशा आम्हाला मिळालेल्या माहितीच्या आधारे आम्ही त्याचे मोबाईल क्रमांक हा सदर गुन्ह्यामध्ये सी डी आर काढला, त्याचा तपास केला. टेक्निकली जसा आम्ही अभ्यास केला, त्याचं त्या दिवशीचं लोकेशन कुठं होतं, त्याचं त्या दिवशीचं पुण्या साईडला त्याचा प्रवास कुठं होता, जशी आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली त्याशी हा टेक्निकल तपास आम्ही टॅली केला. टॅली केल्यानंतर आम्हाला कॉन्फिडन्स आला की ह्या व्यक्तीनंच त्या मुलाचं अपहरण केलेलं आहे. त्या मुला त्याला आम्ही ताब्यात घेऊन कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने तो मुलगा इथून अपहरण करून कराड येथे जाऊन रेणुका यल्लप्पा पवार नावाच्या स्त्रीला तो मुलगा वीस हजार रुपये नंतर पाच असे पंचवीस हजार रुपयाला विकल्याचं तिनं सांगितलेलं आहे. त्यानुसार आम्ही रेणुका यल्लप्पा पवार आणि अपहरण करणारा सोमनाथ बाबुराव पवार यास अटक करण्यात आलेली आहे. तर त्यास आज न्यायालयात हजर केलं असता आम्हाला अकरा तारखेपर्यंतची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. याच्यात आणखीन कोणी आरोपी निष्पन्न होत असल्यास त्याच्यावर आम्ही कारवाई करत आहोत.
सर, रेणुकाच्या प्रोफाईल काय, म्हणजे ती काय करते आणि कशासाठी, त्याला मूलबाळ आहेत का ती?
त्यांना आहेत, त्यांची मुलगी त्यांच्यासोबत राहते, त्यांच्या घरी तीन मुली आहेत, त्यांना मूल नव्हतं म्हणून त्यांनी मुलगा घेतला असं सांगतायत, पण शेवटी ते आरोपी आहेत, त्यांच्या सांगण्यावर प्रथमदर्शनी विश्वास ठेवता येत नाही, पण त्यांनी पैसे देऊन विकत घेतलेला निष्पन्न झालेला आहे, त्यावरून आम्ही त्यांच्यावरही कारवाई करत आहोत.
अजून किती आरोपी अं, म्हणजे गुन्ह्याचं नाव समोर आलं आहे का सर यामध्ये?
सध्या तरी आम्हाला सोमनाथ बाबूराव पवार यांनी इथून अपहरण करून रेणुका यलापा पवार ह्या महिलेला ते मुलगा विकल्याचं समोर आलेलं आहे. जर अपहरण करताना कोणी त्याची रेकी करण्याकामी किंवा इतर कट करण्याकामी कोणी मदत केली असेल तर ते आम्ही निष्पन्न करून कारवाई करत आहोत.
किती महिने आणि ते किती वय दिवस त्यांच्याकडे होते?
साधारणतः सहाव्या महिन्यात एकोणतीस तारखेची घटना आहे, तर साधारणतः आठ महिने हा आरोपीच्या ताब्यात मुलगा होता.
तर या
केरळमध्ये रिक्षा चालवतो, तसेच तो मिळेल त्याप्रमाणे छोट्या मोठ्या कंपनीत काम पण करत असतो.
अजूनही काही अं, अपहरणचे गुन्हे म्हणजे निष्पन्न होण्याची शक्यता आहे का सर या- याच्याकडून म्हणजे काय केलं आहे सर?
तर आरोपिताचं हे जे कृत्य आहे की त्याने मुलाला किडनॅप पळून नेल्यानंतर त्याने विक्री केलेला आहे, याच्यावरून आम्हाला त्याच्यावर संशय आहे. त्याप्रमाणे आम्ही त्या परिसरात असे काही अपहरणाचे गुन्हे आहेत का लहान मुलांचे, त्याचा आम्ही अभ्यास करून कारवाई करत आहोत.
त्यानेच चंदनचे अपहरण करून साताऱ्यातील कराड येथे राहणाऱ्या रेणुका पवार हिला पंचवीस हजार रुपयात विकल्याचं कबूल केलं. पुढील तपास titwala पोलीस करत आहेत.
इकडे बघा, पुढे बघा, इकडे बघा.
नाव काय तुमचं?
अंबिका.
हां, कधी मुलगा तुमचा अ, चोरी झाला होता?
आठ आठ महिने झाले हरवलेला,
हम्म. हम्म.
हा, सापडला.
आता सापडला.
हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद.
आनंद झाला पण.
आनंद झाला.
आनंद आनंद झाला.
मावशी तुम्ही बोला, चला जाऊ द्या.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.